दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी उमरेड शहरामध्ये एका बंद घरी चोरी तसेच काही दुकानांचे शटर फोडल्याची आणि उदासा येथील इंडिया वन कंपनीच्या ए टी एम मशीनला लक्ष्य करून तेथील रोख रक्कम चोरी करून नेण्याचा प्रयत्न काही चोरट्यांनी केला होता. दोन्ही घटनेसंबंधाने पोलीस स्टेशन उमरेड येथे विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला होता. त्यावरून पोलीस स्टेशन उमरेड येथील गुन्हे प्रकटीकरण पथकानं दोन्ही घटनेचे आरोपी अनुक्रमे अस्लम अब्दुल शरीफ खान वयवर्ष एकवीस, पूर्वेश दिलीप खचके वयवर्ष एकवीस, सार्थक मनोहर नेहारे वयवर्ष बावीस आणि गोलू शेखर लारोकर वयवर्ष एकोणवीस, पारडी नागपूर यांना बारा तासाच्या आत ताब्यात घेऊन दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री दरम्यान अटक करण्यात आली. अशाच प्रकारच्या घटना पोलीस स्टेशन भिवापूर, लाखांदूर जिल्हा भंडारा, ब्रह्मपुरी जिल्हा चंद्रपूर येथे सुद्धा अशाच प्रकारच्या घटना घडल्यानं तिथे पोलीस स्टेशन भिवापूर येथे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. नमूद आरोपी यांनी ते गुन्हे सुद्धा केल्याची कबुली दिल्यानं एकूण पाच गुन्हे उघडकीस आले. नमूद आरोपीपैकी अस्लम अब्दुल शरीफ खान हा सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी असून त्याचा विरुद्ध नागपूर शहर येथे यापूर्वी सुद्धा चोरीसारखे गुन्हे दाखल करून त्याला अटक सुद्धा करण्यात आली होती. त्यामुळेच तो नागपूर जिल्ह्यात विविध ठिकाणी चोऱ्या करून मागील काही काळापासून स्वतःची ओळख लपवून काटोल येथील सावरगाव येथे राहत असल्याची आणि तेव्हाच वरील प्रमाणे अटक करण्यात आलेल्या आरोपीपैकी मध्य प्रदेश येथील आरोपींसह त्याची ओळख झाल्याचे तपासात निष्पन्न झाले. त्यानं दिवाळीच्या एक दिवस आधी उदासा येथे आरोपी पूर्वेश दिलीप खवसे याच्यासह उदासा येथील एका घरात घरफोडी केल्याचे सांगितले. सदर घटनेसंबंधानं पोलीस स्टेशन उमरेड येथे तक्रारदार नामे दीपक संतोषराव बागडे यांच्या तोंडी रिपोर्टवरून गुन्हा दाखल होता. यावरून दोन्ही आरोपींकडून गुन्ह्यात चोरी केलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. तसेच मुख्य आरोपी अस्लम अब्दुल शरीफ खान यानं खापरखेडा पोलीस स्टेशन अंतर्गत सुद्धा एका बंद घरी चोरी केल्याचे सांगत असून त्याच्याकडून पुन्हा जास्तीत जास्त गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. नमूद आरोपी यांच्याकडून पोलीस स्टेशन उमरेड येथे दाखल असलेल्या गुन्ह्याच्या संबंधानं एकूण तीन लाख चौतीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी वृष्टी जैन, उमरेड विभाग उमरेड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक धनाजी जडक, नरेश रामटेके, प्रदीप चौरे आदींच्या टीमनं केली. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड, नागपूर.